नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र Vishal Gaikwad. तर बघू शकता माझ्या हातामध्ये दोन साप आहे. ह्या सापाचं नाव अ, मराठीमध्ये धामण असं म्हणतात आणि इंग्लिशमध्ये रॅट स्नेक असं म्हणतात. तर हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. आपल्या घराजवळ अ, घराच्या व घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला जर निघाला तर ह्या सापाला मारू नका. पूर्णपणे बिनविषारी साप आहे हा. आणि त्यामुळं म्हणजे काय होतं, तुम्ही याची साईज लंबी असल्यामुळं असं समजता की हा विषारी साप आहे. तर हे बिनविषारी जातीचं धामण आहे बघा, याच्यापासून खतरा कोणाला नाही आहे. हे दिवसातून सात ते आठ उंदरं खाते, उंदरं नष्ट करायचं काम करते ही धामण साप. तर अ, या सापाला वाचवा किंवा म्हणजे कोणता पण साप निघाला तर त्याला मारू नका. डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर दिलेला आहे खाली, तर तुम्ही केव्हाही कॉल करा. आणि आपल्या कोणत्या पण जखमी प्राणी किंवा अ, साप वगैरे काही पण असलं आजूबाजूला वस्तीजवळ निघले तर त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करा, कृपया करून त्यांना मारू नका. तर आपण आता त्यांना जंगली अ, व- जंगलामध्ये सोडण्यासाठी आलेलो आहे इथे, तर लवकरच त्यांना रिलीज करू बघा.